Hello friend, Charvi art and foodमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर मी बनवणार आहे आज बटाट्याचे वेफर्स. तर बटाट्याचे वेफर्स रात्रभर मी भिजत न घालता अगदी 2 तासच भिजत घालणार आहे आणि त्यानंतर ते बनवून घेणार आहे. तर याचं कारण असं की रात्रभर जर आपण बटाट्याचे वेफर्स जर भिजत घातले आणि सकाळी उठून जर बघितलं, ऊन जर कमी असेल तर आपले चिप्स आहेत तर ते लाल पडतात, व्यवस्थित असे आपले चिप्स आहेत ते सुकले जात नाहीत. म्हणून मी अगदी सकाळी उठूनच हे चिप्स बनवायला घेतलेले आहेत. तर आता वाजलेत सकाळचे 8:30 आणि आता मी लगेचच बटाट्याचे वेफर्स बनवायला घेते. मला इथे बटाट्याचे वेफर्स करण्यासाठी जी बटाटे मिळतात तर ती काय बाजारामध्ये मिळाली नाही, तर मग मी इथे घरीच आपण जी रेग्युलर बटाटे वापरतो तर तीच बटाटे वापरून मी आज हे वेफर्स बनवणार आहे. तर मुलांना आपण बाहेरचे चिप्स वगैरे आणून देत असतो, तर त्यापेक्षा घरीच बनवलेले चिप्स नेहमी फायदेशीरच ठरणार आहे. तर अशी ही झटपट वेफर्सची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तर चला लगेचच सुरुवात करूया. मी ते वेफर्स बनवण्यासाठी 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर बटाट्यांचं वेफर्स करण्यासाठी स्पेशल अशी बटाटे बाजारामध्ये मिळतात, परंतु मला काही मिळाली नाही म्हणून मग मी ते रेग्युलर जो बटाटा होता तर तोच घेतलेला आहे. याला भरपूर असा स्टार्च असतो म्हणून आपल्याला तो पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 3-4 वेळा. तर मी ते सर्वात अगोदर याची साल काढून घेते. प्रत्येक वेळेला आपल्याला चिप्स बनवण्याचा बटाटा मिळेलच असं नाही, परंतु बाजारामध्ये जो पण अवेलेबल बटाटा आहे तर त्याने सुद्धा आपण चिप्स बनवू शकतो. तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तर या पद्धतीने मी साल काढून घेतलेला आहे. आता आपण हे बटाटा आहे ना तर तो पाण्यामध्ये लगेचच ठेवायचा आहे, नाहीतर बटाटा काळा पडेल. इथे माझे सर्व बटाट्याचे साले काढून झालेली आहेत. तर स्लायसरच्या मदतीने बटाटा चिप्स आपण पाडून घेणार आहोत. तर इथे ॲडजस्टेबल आहे माझ्याकडे स्लायसर. तर आपल्याला जास्त पातळ असे चिप्स पाडायचे नाही आहेत, कारण आपल्याला लगेच करायचे नाही आहेत. तर साधारण 2 तास मी चिप्स पाण्यामध्येच ठेवणार आहे आणि त्यानंतर बनवणार आहे. आणि जर जास्त पातळ जर आपण चिप्स केले ना तर ते तळताना करपून जातात. तर म्हणून मग इथे थोडंसं आपल्याला जाडसर असे चिप्स पाडायचे आहेत. तर या पद्धतीने मी आता याचे स्लाइस करून घेते. बटाटा जर जास्त मोठा असेल तर त्याचे आपण उभ्यानेच असे स्लाइस पाडणार आहोत आणि जर बटाटा थोडा लहान असेल तर त्याला आडवा पकडायचा, म्हणजे आपले जे वेफर्स आहेत तर ते थोडे मोठे मोठे होतील. तर तुम्हाला ज्या पद्धतीने हवेत त्यानुसार तुम्ही त्याचे इथे स्लाइस करून घेऊ शकता. तर हा बटाटा थोडा मोठा आहे म्हणून मग मी उभ्यामध्ये याला स्लाइस करून घेत आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने मला स्लाइस हवेत, तर एवढे जाडीला मी ठेवणार आहे. तर बाकीचे पण असे करून घेते.
स्लाइस इथे करून झालेले आहेत, तर आपण लगेचच हे पाण्यामध्ये टाकायचे आहेत, नाही तर बटाटा काळा पडेल. ते सर्व वेफर्स करून झालेले आहेत. तर इथे पाहू शकता सर्वांची जाडी एक समानच असायला हवी आणि पाणी बघू शकता तर आपल्याला पाणी थोडं सफेद दिसत आहे. तर जोपर्यंत हे पाणी एकदम स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे चिप्स सतत 2-3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने थोडं चोळून चोळून आपल्याला घ्यायचे आहेत वेफर्स हे, म्हणजे याच्यावरचा जो स्टार्च आहे तर तो निघून जाईल. तुम्ही स्टार्च निघेपर्यंत पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. तर 2-3 वेळा धुवून झाल्यानंतरच तुमचे वेफर्स आहेत ते छान असे सफेद होतील. तर इथे मी दुसऱ्यांदा पाणी घेतलेलं आहे, त्यांना व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. थोडंसं व्हाईट दिसत आहे. तर आता एक पाण्यामध्ये याला पूर्ण मी टाकून घेते आणि मग त्यामध्येच आता भिजत ठेवते 2 तासासाठी. तिसऱ्यांदा पाणी इथे मी घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आता हे चिप्स सर्व घालून घेते. चिप्स पूर्णपणे बुडेपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आहे, कारण वरती जरी आपले चिप्स राहिले ना तर ते देखील काळे पडू शकतात, म्हणून पूर्णपणे पाण्यामध्ये डीप झाले पाहिजेत चिप्स. आता हे पाणी बघू शकता एकदम स्वच्छ आहे. तर आता यामध्ये आपण 2 तास भिजत घालणार आहोत. भिजत घालण्या अगोदर यामध्ये आपल्याला तुरटी फिरवून घ्यायची आहे. आपण हे चिप्स 2 तासच भिजत ठेवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी तुरटीचे 10-12 वेढे घेणार आहे पाण्यामध्ये. पूर्ण खडा याच्यामध्ये टाकून नाही ठेवणार आहे, कारण की आपल्याला जास्त वेळ नाही ठेवायचं. जर रात्रभर तुम्हाला हे चिप्स भिजत ठेवायचे असतील तर त्यामध्ये तुरटीचा खडा टाकून ठेवा. तुरटी तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळून जाईल. आपले चिप्स आता इथे मी 2 तासासाठी ठेवत आहे. त्यानंतर मग आपण यांना वाफवून घेणार आहोत. 2 तास झाले मला हे वेफर्स भिजत घालून. तर आता पुन्हा एकदा आपल्याला याला स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पुन्हा याला आपण धुवून घेऊयात. आणि एका बाजूला मी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर जेवढे वेफर्स आपले त्यामध्ये बुडतील तेवढे आपल्याला पाणी इथे टोपामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी जे उपवासाला सेंधव मीठ चालतं तर ते यामध्ये घालून घेत आहे, 1 टेबलस्पून साधारण. जर तुमच्याकडे सेंधव मीठ नसेल तर तुम्ही रेग्युलर मीठ घातलं तरी चालेल. तर आता इथे मी धुवून घेते व्यवस्थित आणि या पाण्यामध्ये टाकते.
इथे सर्व वेफर्स बुडेपर्यंत पाणी ठेवलेलं आहे आणि आता एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि जे तुरटीचं पाणी होतं तर ते बघा कसं झालेलं आहे, तर ते आता आपण टाकून देणार आहोत. आणि हे वेफर्स आहेत तर ते आपण आता गरम पाणी एकदम छान असं उकळलं ना की त्यामध्ये आपण ते वाफवून घेणार आहोत. पाण्याला पाहू शकता इथे छान अशी उकळी आली आहे. तर यामध्ये आता वेफर्स घालून घेते. इथे काठोकाठ माझे वेफर्स भरलेले आहेत टोपामध्ये, तर थोडे त्यांना मी खाली प्रेस करत आहे जेणेकरून सर्व जे वेफर्स आहेत तर व्यवस्थित ते शिजले गेले पाहिजेत. तर आपल्याला वेफर्स साधारण 50 ते 60% असे शिजवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मी इथे फास्ट ठेवलेली आहे वेफर्स शिजवताना आणि इथे आपल्याला वेफर्स खालीवर करून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित आपले वेफर्स शिजले जातील. जर तुम्हाला एकाच बॅचमध्ये हे वेफर्स शिजवायचे नसतील तर तुम्ही 2 बॅचमध्ये शिजवलेत तरी चालेल. वेफर शिजायला घालून 15 मिनिटं झालेले आहेत. तर आता इथे मी गॅस बंद करून घेते आणि वेफर्स आता इथे 60% आपले शिजले गेले आहेत, तर तुम्हाला मी ते दाखवते. आणि आता आपल्याला हे निथळत ठेवायचं आहे, यातील पाणी पूर्णपणे आपल्याला ड्रेन करून घ्यायचं आहे. 60% शिजलेलं आहे. पाहू शकता मी इथे जाळी ठेवलेली आहे अशा प्रकारची, तर याखाली टोप ठेवलेला आहे. तर वेफर्स यामध्ये टाकून सर्व पाणी यामध्ये निथळून घेते. तुमच्याकडे जर जाळी नसेल तर तुम्ही इथे टोपली वगैरे वापरू शकता. हे चिप्स मी उन्हामध्ये वाळत घालणार आहे, तर वरती टेरेसवर जाते आणि तिथे हे चिप्स सर्व मी वाळत घालते. आता मी इथे टेरेसवरती आली आहे आणि इथे मी प्लास्टिकची शीट्स आहे ना तर ती अंथरून घेतलेली आहे. तर यावरती आपण वेफर्स ते सुकत घालणार आहोत. तर याखाली कपडा एक अंथरला आहे आणि त्यावरती प्लास्टिकचा हा पेपर अंथरलेला आहे. सर्व वेफर्स असे आपण ठेवूयात आणि त्यानंतर सिंगल सिंगल आपल्याला ते सुकत घालायचे आहेत, म्हणजे वेफर्स आपले छान असे सुकले जातील. मी आत्ताच टेरेसवर जाऊन हे सर्व वेफर्स काढून आणलेले आहेत आणि पाहू शकता खूप छान प्रकारे सुकले देखील आहेत. तर यातील काही वेफर्स मी तुम्हाला तळून दाखवते. तेल भरपूर तापलेलं असल्यानंतरच आपल्याला वेफर्स त्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर आता इथे पाहू शकता वेफर्स मी टाकले आहेत. तेल यातील निथळून घ्यायचं आहे आपल्याला, त्यानंतर यात काढून घेऊयात. तर मी इथे वेफर्स टाकत आहे. तर पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे वेफर्सला. तर हे मी काढून घेते. ते काही वेफर्स मी तळून दाखवते तुम्हाला.
इथे वेफर्स तळून झालेले आहेत, तर मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. तर पाहू शकता किती क्रिस्पी असे झालेले आहेत. जर तुम्हाला ही वेफर्सची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.